मी शरद पवार यांचा मुलगा असतो तर मला संधी मिळालीच असती, पण केवळ त्यांचा मुलगा नाही म्हणून डावललं जात असल्याचं अजित पवार यांनी म्हटलंय. या माध्यमातून अजित पवार यांनी त्यांच्या मनातील खदखद बाहेर काढली आहे. शरद पवार आमचं दैवत आहे, यामध्ये कोणतंही दुमत असण्याचं कारण नाही. मात्र आता ऐंशी वर्षानंतर कुठंतरी थांबलं पाहिजे. माझं वय देखील साठच्या पुढे गेलंय, आता किती दिवस थांबायचं, असा प्रश्नही अजित पवार यांनी विचारला. शिरूर लोकसभा मतदारसंघात शिवाजी आढळराव पाटील यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते.
मी जर साहेबांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती का नाही? असती का नाही?
आता माझं वय देखील साठपेक्षा जास्त झालंय, आता किती दिवस थांबायचं? आम्हाला देखील संधी नको का? त्यामुळं भावनिक होऊ नका. पवार साहेब आमचं दैवत आहे, त्यामध्ये दुमत नाही. पण ऐंशी वर्षाच्या पुढे गेल्यानंतर नवीन लोकांना संधी द्यायला हवी. मी जर शरद पवार यांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती की नाही, असा प्रश्न अजित पवार यांनी उपस्थित केला. केवळ मी त्यांचा मुलगा नाही त्यामुळं मला संधी नाही, हा कोणता न्याय, असा प्रश्नही अजित पवार यांनी उपस्थित केलाय. शरद पवार यांच्याकडे जिल्हा बँक नव्हती. मी राजकारणात आल्यानंतर जिल्हा बँक ताब्यात घेतली आणि आजपर्यंत जिल्हा बँक जिल्हा परिषद आपल्या ताब्यात आहे, असा दावा अजित पवार यांनी केलाय. Baramatiचा विकास कसा केला हे येऊन पहा. अनेक लोक आम्हाला निवडून द्या, आम्ही Baramatiसारखा विकास करू असं आश्वासन देतात. यावरूनच आमच्या Baramatiचा विकासाचा प्रत्यय येतो, असं देखील अजित पवार यांनी म्हटलंय. आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही कारखाना चांगला चालवतोय. आमच्या कारखान्यातील शेतकऱ्यांना चांगला भाव देखील मिळतोय. मात्र दुसरं कारखाने बंद पाडण्याचं खापर माझ्या डोक्यावर फोडलं जातं. अहो, तुम्हाला संचालक म्हणून कारखान्याचं काम पाहता आलं नाही, त्यामुळं तुमचे कारखाने बंद पडताय. माझ्या डोक्यावर कशाला खापर फोडता, असा प्रश्न अजित पवारांनी यावेळी उपस्थित केला. अशोक पवार आणि अमोल कोल्हे हे दोघं देखील माझ्या शपथविधीला हजर होते. त्यांची बाईट देखील आहे. मात्र दिलीप वळसे पाटलांनी शपथ घेतल्यामुळं अशोक पवार यांची गाडी बिनसली. ते त्यांचा स्थानिक वाद आहे, मात्र ते आता माझ्या नावावर बोलताय, असं देखील अजित पवारांनी म्हटलं. भाजप असो, शिवसेना असो, काँग्रेस असो की कोणत्याही पक्षाचा आमदार माझ्याकडे आला आणि त्याचं काम होत असेल तर मी ते नाही म्हणत नाही. मी प्रत्येक पक्षातील आमदारांची कामं करण्यासाठी प्रयत्न करतो. ही माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे. सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना झुकतं माप मिळतं, याबद्दल दुमत नाही. मात्र याचा अर्थ विरोधकांची कामं होतच नाही असंही नाही. आपल्याला केंद्र सरकारचा निधी आणायचा आहे, त्यामुळे आपल्याला इथं आपला खासदार निवडून आणणं आवश्यक असल्याचं अजित पवारांनी म्हटलं. गिरीश बापट यांनी पुण्यासाठी चांगला निधी आणला होता, तसाच चांगला निधी आपल्याला इथं आणायचा आहे. विद्यमान खासदार वारंवार राजीनामा देत असल्याचं सांगत होते. मुंबईला त्यांची शूटिंगच असायची, त्यामुळं त्यांना शिरूर मतदारसंघाकडे लक्ष देण्यासाठी वेळ नसतो असं तेच सांगत होते. मात्र त्यांना कसंबसं पाच वर्ष मी थांबायला लावलं आणि आता त्यांना पुन्हा उभं राहायचंय, असं देखील अजित पवार यांनी म्हटलं.